नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपलं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, सध्या आपण आहोत विघनवाडी रेल्वे स्टेशन परिसरामध्ये. तुम्ही जर पाहिलं तर माझ्या पाठीमागं तुम्हाला दिसतंय विघनवाडी रेल्वे स्टेशन पासून हा मार्ग बीडकडे जाणार आहे. आणि वर जर तुम्ही पाहिलं इलेक्ट्रिक पोलचं कामकाज पूर्णपणे झालेलं आहे. आपण पाहितले बरेचसे व्हिडिओ, याआधी आपण एक रायमाव गावामधला व्हिडिओ पाहितला, खोकरमोहा गावामधला पाहितला, तसंच आपण हिवरशिंगा गावामध्ये पण एक व्हिडिओ पाहितला. आज आपण विघनवाडी रेल्वे स्टेशनचा स्पेशल व्हिडिओ पाहणार आहोत. तर मित्रांनो, व्हिडिओ सुरू करण्याआधी तुम्ही चॅनलवरती नवीन असाल चॅनल सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आवडला जास्तीत जास्त शेअर करा. तुम्ही जर इथं पाहिलं मित्रांनो, तुम्हाला मटेरियल पडलेलं दिसतंय, जे की रेल्वे रेल्वे मार्गावरती रेल्वे ट्रॅकचे जुन्या पटऱ्या दिसतात तुम्हाला पडलेल्या, इलेक्ट्रिक पोलचं साहित्य दिसतंय. इलेक्ट्रिक पोलपेक्षा अजून वेगळं काहीतरी इथं पडलेलं आहे. तर हे कामकाज म्हणजे रेल्वेचं जर तुम्ही पाहिलं एकदम जलद गतीने हे कामकाज सुरू आहे. तुम्ही इथं पहा मित्रांनो, मस्त निसर्गरम्य वातावरण आहे, मस्त डोंगराच्या त्या खडकामधून पाणी पडताना तुम्हाला दिसतंय. आणि हे ट्रॅक मित्रांनो पहा, मस्त असं वाकानावरती हा पॉइंट आहे, एकदम म्हणजे भारी पॉइंट वाटतो मित्रांनो. आणि इकडच्या साईडला जर तुम्ही पाहिलं तर विघनवाडी रेल्वे स्टेशन आहे. आपण ते सविस्तर माहिती पाहूया विघनवाडी रेल्वे स्टेशन वरती जाऊन. तर चला मित्रांनो पाहूया. इथून खालून
सुनसान रेल्वे स्टेशन आहे, सुनसान.
मित्रांनो तुम्ही पाहू शकता विघनवाडी रेल्वे स्टेशनला येण्यासाठी हा मार्ग आहे. अशा प्रकारे तुम्ही शिरूर कासारकडून विघनवाडी रेल्वे स्टेशनला येऊ शकता. शिरूरकडून येणारा हा मार्ग आहे मित्रांनो. आणि आता आपण थोड्याच वेळामध्ये विघनवाडी रेल्वे स्टेशनवरती पोहोचत आहोत. हे पहा विघनवाडी रेल्वे स्टेशन. पूर्णपणे इथं आल्याच्या नंतर खरा फील येतो की रेल्वे बीडला आलेली आहे, असा फील मित्रांनो हे पाहिल्याच्या नंतरच येतो. हे बघा तुम्हाला व्हिडिओमध्ये दिसतंय, पाहू शकता आपण.
मित्रांनो, सध्या आपण आहोत विघनवाडी रेल्वे स्टेशन वरती. तुम्ही पाठीमागं पाहिलं तर हा जो परिसर आहे विघनवाडी रेल्वे म्हणजे स्टेशनवरचा हा परिसर आहे. इकडे विघनवाडी गाव आहे मित्रांनो, तुम्ही जर बघितलं तर. आणि ह्या मार्गे जर तुम्ही बघितलं तर आपण इकडून आलेलो तर इकडं शिरूर कासार तालुका आहे. बऱ्याच लोकांना हे रेल्वे स्टेशन कुठे आहे काय माहित नाही. जे की नवीन लोक आहेत त्यांना ह्या रेल्वे स्टेशनवरती कसं पोहोचायचं हे माहित नाही. तर इकडून जर तुम्ही पाहिलं शिरूर कासारकडून येणार हा कच्चा मार्ग आहे, म्हणजे शिरूरकडून येणार हा रोड आहे. इथून आल्याच्या नंतर इथं रेल्वे स्टेशन आहे, इथं यायचं, इथून एंट्री करायची मस्त आणि इकडून जायचं. आता आपल्याला आपण पाहूया सविस्तर माहिती की कसं जायचं. अशी एंट्री आहे. तर खाली म्हणजे जास्त खोल इथं ठिकाण आहे आणि इथं असं मस्त बनवलेलं आहे. तर चला आपण जाऊया विघनवाडी रेल्वे स्टेशन वरती. तर मित्रांनो, व्हिडिओ सुरू करण्याआधी तुम्ही चॅनलवरती नवीन असाल चॅनल सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आवडले जास्तीत जास्त शेअर करा. तर चला पाहूया विघनवाडी रेल्वे स्टेशन. तर मस्त असं पायऱ्यावरून यायचं मित्रांनो. पलीकडून पण एक रस्ता आहे, पण तो म्हणजे पूर्णपणे येण्यासाठी नाहीये. तिथं गाडी वगैरे येत नाही, तर गाडी लावली आपण खाली आणि इथून यायचं, मस्त एंट्री करायची. इकडे नंतर या तुम्ही दाखवतो तुम्हाला की इकडं विघनवाडी रेल्वे स्टेशन आहे आणि तुम्हाला इथून एक नजराणा दाखवतो मित्रांनो. खाली जर तुम्ही पाहिलं तर इकडं मस्त अहिल्यानगर मार्गे आलेला म्हणजे मार्ग आहे जो की आपल्या बीडकडे जाणारा. पाठीमागे इकडे बीड आहे. आता आपण पाहूया सविस्तर माहिती विघनवाडी रेल्वे स्टेशन. चला, आपण सर्व परिसर पाहिला. इथं आल्याच्या नंतर तुम्हाला ज्यावेळेस या विघनवाडी रेल्वे स्टेशन वरती आलात, तिकीट काढायचं, बीडला जायचं किंवा अहिल्यानगरला, इथे यायचं मस्त. इथं तिकीट खिडकी, तिकीट घर, इथं तिकीट घर आहे. इथून मस्त तिकीट घ्यायचं. हे फील आहे मित्रांनो, तुम्हाला दाखवतो. तिकीट घेतलं आपण, आता आपण जाऊया बीडला. चला बीडला जाऊ. किती वाजता येते ट्रेन काय माहिती.
तर मित्रांनो अशी वाट बघत बसायची ट्रेनची, जसं की तुम्ही आता वाट पाहताय कधी रेल्वे येते काय येते. तर सध्या इथं कामकाज चालू आहे. एक आपण तुम्हाला दाखवतो या माध्यमातून की अशा स्वरूपाचं हे रेल्वे स्टेशन आहे. इथं जर तुम्ही पाहिलं तर इथं पहा मित्रांनो, ज्यावेळेस आपण एक व्हिडिओ बघितला होता ट्रायलचा, त्यावेळेस ही ट्रायल इथल्या ह्या ट्रॅकवरून झाली होती. इथं मस्त विघनवाडी, इथं नाव बघू शकता विघनवाडी, तिथं बघितलं विघनवाडी रेल्वे स्टेशन हे पूर्णपणे अशा स्वरूपाचं हे पण कामकाज झालेलं आहे संपूर्ण. आणि इकडे जर तुम्ही पाहिलं तर इलेक्ट्रिक जे पोल आहेत तर मस्त वरती काम झालेलं आहे. आणि इथं एक दोन तीन तर तीन ट्रॅक आहेत मित्रांनो. तर अशा स्वरूपाचं हे रेल्वे स्टेशन आहे, मस्त लांबची लांब जास्त पेस आहे. तुम्ही जे वडवणी रेल्वे स्टेशन पाहिलं जे की मोठ्या स्वरूपाचं आहे, तशाच स्वरूपाचं हे विघनवाडी रेल्वे स्टेशन आहे. आपण बीडचं रेल्वे स्टेशन पाहिलं ते एवढं मोठ्या स्वरूपाचं नाहीये. हे जर बघितलं तुम्ही तर तुम्हाला संपूर्ण इथं म्हणजे व्यवस्था, तिकडे जर पाहिलं तुम्ही पाण्याची व्यवस्था आणि खाली पाण्याची व्यवस्था मित्रांनो. आणि हा जो परिसर आहे तो एकदम डोंगर पट्ट्यामधला परिसर आहे, तुम्ही सर्व परिसर पाहू शकता. आणि इथली कामकाजाचा आपण आढावा घेतोय. वरती पहा, वरती एकदा दाखवू इकडं. तर हे इलेक्ट्रिक पोलचं पूर्णपणे काम झालेलं आहे आणि हे जे कामकाज आहे तर बीडच्या दिशेने सध्या चालू आहे. म्हणजे वडवणी साईडला पण हे सध्या कामकाज सुरू आहे. संपूर्ण हे जी ट्रायल वगैरे कधी होती काय होती आपण सविस्तर माहिती पाहूया. इथं काही कामगार आहेत त्यांच्याकडून आपण माहिती पाहूया की त्यांना बऱ्याचशा गोष्टी माहीत असतात, काही माहिती असेल तर घेऊया. मित्रांनो आता आपण पाहूया ट्रॅक वरती उतरू. आता हे जे ट्रॅक आहे तर हे ट्रॅक इथं जी ट्रायल झाली होती तर ह्या ट्रॅक वरती झाली होती मित्रांनो. इकडे तुम्ही पाहिलं तर हा बीडकडे जाणारा मार्ग आहे मित्रांनो. आणि आपण पाहायला काय म्हणतात मित्रांनो, हे जे तुम्हाला पट्टी दिसती, थोडं जवळून दाखवू, ही पट्टी दिसती तुम्हाला, तर ही पट्टी आर्थिंगची मित्रांनो. एका आपल्या मित्राची कमेंट आली ती ह्याला आर्थिंग म्हणतात, ही आर्थिंगची पट्टी आहे. आणि हे इलेक्ट्रिक पोल पूर्णपणे हे दुसरं ट्रॅक आहे मित्रांनो, विघनवाडी रेल्वे स्टेशनवरचं हे दुसरं ट्रॅक आहे. आपण दुसऱ्या ट्रॅक वरती उभा आहोत. आणि पलीकडच्या साईडला पाहिलं तुम्ही तर इकडे तीन नंबरचा ट्रॅक, तीन ट्रॅक बनवलेले आहेत मित्रांनो. आता इथलं नियोजन काय आहे काय नाही सविस्तर आपण पुढच्या व्हिडिओमध्ये पाहू की तीन ट्रॅक जे आहेत तर कसे कशा स्वरूपाचे आहेत काय आहेत आणि पूर्ण कामकाज. तर मित्रांनो आपला मेन मुद्दा आहे की विघनवाडी रेल्वे स्टेशन वरती कसं कामकाज आहे, परिसर कसा आहे काय, तर अशा प्रकारचा हा परिसर जाणारी ट्रेन या मार्गावरती येते.
जी बीड
ज्यावेळेस आपण पाहिलं ट्रायल होती त्यावेळेस तिथे एवढी गर्दी होती, एवढे लोक कुतूहलाने इथं आले होते की आनंद व्यक्त करत होते, बीडमध्ये ट्रेन सुरू होणार आहे, रेल्वे सुरू होणार आहे मित्रांनो. तर मित्रांनो ही रेल्वे जशी तुम्ही वाट पाहता तशी आम्ही पण वाट पाहतोय. तुम्हाला कंटिन्यू अपडेट देत राहत होतं की कधी रेल्वे येणार आहे काय येणार आहे. आल्याच्या नंतर एकदम मित्रांनो असं फ्रेश वाटतंय. तुम्ही हा परिसर जो आहे ना तर निसर्गाच्या कुशीमध्ये वसलेला आहे.
आणि जसं आपण बाहेर कोकणात गेल्याच्या नंतर एक आनंद वाटतो, कोकणामध्ये आपण ट्रिपला जातो तशाच स्वरूपाचा पावसाळ्यामध्ये हिरवाईने नटलेला हा परिसर आहे आणि त्यासोबत हे रेल्वे स्टेशन. तर भारी वाटतं मित्रांनो. फक्त आता आपल्याला प्रतीक्षा आहे रेल्वेची, तर रेल्वे कधी येते काय येते. तर मित्रांनो आपण अजून इथली माहिती घेऊया, या तुम्ही इकडं.